मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदान पार पडते. जसं पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलं, त्याच पद्धतीनं अजून एक हिंदकेसरी मैदान पार पडते, ते म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान. त्यामध्ये 11 तारखेला एक ओपनचं मैदान पार पडणार आहे. त्याचबरोबर 16ला ओपन हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे, तर 17ला आदत हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे पेडगाव पॅटर्नप्रमाणे. तर मित्रांनो, या मैदानातील काही फिक्स पैरे, काही संभाव्य पैरे, टॉप नंदींचे टॉप पैरे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. यामध्ये आपण पाहणार आहोत, आपल्याला तर माहिती आहेच की मथुरा आणि सर्जाचा 100% फिक्स पायरा झाला आहे, पण तो नक्की कधी पाहणार, 11ला की 16ला? त्यानंतर बकासूरचा पायरा कोण असेल? घोटकरांचा छोटा सर्जा, लखन, चिक्या, चिमण्या, घरणीचा राजा की नक्की कोण? त्याच पद्धतीनं बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामावंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा आणि दिवाण्याची आता नवीनच खरेदी झाली, खरेदी म्हणजेच करार झाला आहे, तर दिवाण्याचा पायरा कोण असेल? हे आपण हरण्याचा पायरा, लखनचा पायरा, चिक्याचा पायरा अशा सर्वच टॉप नंदींचे टॉप पैरे, महारथींचे पैरे पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शो पण नक्की बघा. सुरुवात करूया ज्या जोडीनं संपूर्ण महाराष्ट्र गाजवला होता, जाईल त्या मैदानात एक नंबर फिक्सच होता. आणि मित्रांनो, आत्ता जे नंदी पळत आहेत, आत्ता टाकाटाकी निकाल होतोय, पण या जोडीने सुट्टा निकाल घेतला आहे. जाईल त्या मैदानात एकच नंबर केला. अशी भारत आणि सुंदर, सप्त हिंद केसरी भारत आणि सुंदरची जोडी संपूर्ण महाराष्ट्राची, भारतप्रेमी असेल, सुंदरप्रेमी असेल, बॉस सुंदर the boss, या सर्वांची इच्छा आहे की ही जोडी पुन्हा एकदा पाहताना दिसावी. बघूया, जर ही जोडी पाहिली तर नक्कीच मित्रांनो पुन्हा एकदा तुफान स्पीड लागेल आणि गुलाला दिसेल. कारण मित्रांनो, या जोडीने गुलाला करो अगर न करो, पण एकच इच्छा आहे की ही जोड पुन्हा एकदा एकत्र पळावी. बघूया, जर हा जोड पाहिला तर नक्कीच इतिहास घडेल. मित्रांनो, आता आपण बघूया बैलगाडा क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासूर. बकासूरचा पायरा नक्की कोण असेल? तर मित्रांनो, बकासूरचा पायरा बरेच जण म्हणत आहेत की बकासूर आणि घरणीकीच राजा हा जोड पळवा. बऱ्याच बकासूर प्रेमींची इच्छा आहे की एकदा बकासूर आणि चिमण्या हा जोड पळावा. तर काही जण म्हणत आहेत की बकासूर आणि स्वराज 855 पळावा. नक्की पायरा कोण असेल? आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातील जोडी आहे ती म्हणजे घोटकरांचा सर्जा आणि बकासूर. नक्की बकासूरसोबत पळेल तरी कोण? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार यापैकी कोणीच नसेल आणि एक नवीन पायरा असेल. नवीन म्हणजे बकासूर आणि लखन हा जोड पळेल असं मला वाटतंय. दाट शक्यता आहे की हा जोड आपल्याला पाहताना दिसेल. बघूया, हा जोड जेव्हा जेव्हा बकासूर आणि लखन जेव्हा जेव्हा पाहत तेव्हा तेव्हा गुलालच केला आहे. नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागते.
बकासूरला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता आपण बघूया बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001. मथुरचा बाहेर नक्की कोण असेल? तर मित्रांनो, कोण म्हणते मथुरसोबत कॉकटेल आपल्याला पाहताना पाहायला मिळेल, तर कोण म्हणते शिसोडीच रायफल पाहताना पाहायला मिळेल, तर कोण म्हणते की स्वराज 855 हा पायरा फिक्सच झाला आहे. मित्रांनो, सर्वांनाच माहिती आहे की मथुर आणि सर्जा हा 100% फिक्स पायरा झाला आहे. पण नक्की कधी? तर हा जोड आपल्याला 16 तारखेला पाहताना पाहायला मिळणार. मग 11 तारखेला नक्की कोण पाहिल? तर मित्रांनो, मथुरसोबत शिरसवाडीच रायफल किंवा कॉकटेल हा दोन्हीपैकी एक जोड पाहताना पाहायला मिळेल. दाट शक्यता आहे की मथुरसोबत आपल्याला शिरसवाडी रायफल पाहताना पाहायला मिळेल. बघूया. मी शिरसवाडी रायफल आणि मथुर जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा तेव्हा एकच नंबर केला आहे. वडकी हिंद केसरीचे एक नंबरचे मानकरी आहेत. आता आपण बघूया बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर विठ्ठल नानांनी आताच एक करार केला आहे. करार खरेदी म्हणलं तर चालेल, करार म्हणलं तर चालेल. एवढंच की दिवाण्या आता नानांच्या नियोजनात पाहताना दिसेल. तर तेजा आणि दिवाण्या हा जवळजवळ फिक्सच पायऱ्या समजू शकता मित्रांनो. हा घरचा आपल्या पाहताना दिसेल माळशिरस हिंदकेसरी मैदानात. हा जोड आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात पाहताना पाहायला मिळाला होता. तुफान स्पीड लागलं होतं आणि या जोडीने 2 नंबरचे मानकर झाला आहे. तर हिंदकेसरी झाला आहे हा जोड आणि त्यामुळेच पुन्हा एकदा आहे माळशिरस हिंदकेसरी मैदान हा जोड आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागेल. मित्रांनो, आता आपण बघूया करंट एक्सप्रेस चिक्या. चिक्या नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? तर चिक्या सगळं सर्व बकासूर म्हणजे इच्छा आहे की बकासूर आणि चिक्या, बाक्या चिक्याचा जोड आपल्या पाहताना पाहायला मिळावा. कारण मित्रांनो, हा जोड अपराजित आहे. जेव्हा जेव्हा पळाला आहे तेव्हा तेव्हा या जोडीने एकच नंबर केला आहे. तुफान स्पीड लागतं या जोडीला. पण नक्की बाक्या चिक्या हा जोड पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासूरसोबत आपलं चिक्यासोबत आपल्याला कंदोकारांचा राजा पाहताना दिसेल अशी दाट शक्यता आहे. बघूया. पण बाक्या आणि चिक्या हा जोड पाहिला तर नक्कीच तुफान स्पीड लागेल आणि हिंद केसरीचे एक नंबरचे मानकरी सुद्धा होतील. बघूया, चिक्यासोबत कंदोरकरांचा राजा किंवा बकासूर आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आता आपण बघूया सुंदर रूप कॉकटेल. कॉकटेलचा पायर नक्की कोण असेल? कॉकटेल नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? तर मित्रांनो, कॉकटेल सांगण्यात येते की 11 तारखेला मथुरसोबत पाहताना दिसेल. पण मित्रांनो, दाट शक्यता आहे की कॉकटेल आपल्याला वादळसोबतच पाहताना दिसेल. मानगरकरांचं वादळ जेव्हा जेव्हा हा जोड पाहिला तेव्हा तेव्हा नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागले आणि ही जोडी मित्रांनो गोलाला दिसते आपल्याला. त्यामुळे नक्कीच कॉकटेल आणि वादळ आपल्याला पाहताना दिसेल. जर मथुरसोबत शिरसोडी जर आपण नसेल तर कॉकटेल आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. सलग 14 मैदानाचा एक नंबरचा मानकरी तो म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बाब्या नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर गेले काही मैदानी बाब्या आपल्याला गोलाला दिसत नाही. त्याचा कठीण काळ चालू आहे असं म्हणावं लागेल. पण आताच मागच्या मैदानात एक नंबरचा मानकर झाला आहे. तर बाब्या आपल्याला कोणासोबत पाहताना दिसेल? मित्रांनो, काही जण म्हणत आहेत की बाब्या आणि बकासुर आपल्याला पाहताना दिसेल. पण मित्रांनो, हा पायरा होणे थोडंसं अशक्य आहे. जर झाला तर नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागेल आणि गुलाल घेताना आपल्याला पाहायला मिळतील, कारण दोन्ही नंदींना तुफान स्पीड आहे. पण मित्रांनो, नक्की फिक्स पायरा कोणासोबत असेल? तर आपल्याला बाब्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन पाहताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, बाब्या आणि अर्जुनला तुफान स्पीड लागेल या गाडीला आणि नक्कीच गुलाल दिसेल असं या गाडीचंच तुफान स्पीड आहे. तर या माळशिरस हिंदकेसरी मैदानात बाब्या आणि अर्जुन हा जोड आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. ज्यानं केला दंगा तो म्हणजे भुंगा. भुंगा नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? तर मित्रांनो, भुंगासोबत आपल्याला बाईजा पाहताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, बाईजासोबत आपल्याला जास्त करून चिमण्या, लखन पाहताना दिसतो. पण या मैदानात आपल्याला एक नवीन पायरा पाहताना दिसू शकतो, तो म्हणजे भुंगा आणि बाईजा. मित्रांनो, हा जर जोड पाहिला तर नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागेल. आपण जर पाहिलं तर पेडगाव हिंदकेसरी मैदानात भुंगाने चिमणीसोबत पळून गुलाल घेतला, हिंदकेसरी मानकर झाला आहे. आणि या महाराष्ट्र हिंदकेसरी मैदानात बाजीसोबत पाहिला तर नक्कीच गुलाल आपल्याला दिसू शकतो. बैलगाडी क्षेत्रातील रॉकेट, रॉकेट म्हणजे घोटकरांचा सर्जा. सर्जा नक्की कोणासोबत पाहताना दिसतील? तर मित्रांनो, सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा आहे, सर्वच बैलगाडा प्रेमींची इच्छा आहे की सर्जासोबत आपल्या बकासूरच पाहताना दिसावा. पण नक्की हाच पायरा फिक्स आहे का? तर मित्रांनो, सांगण्यात येतं की सर्जासोबत बकासूर नाही दिसणार. बकासूर नाही दिसणार तर नक्की कोण दिसेल? तर मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी हरण्या, द्वारलेचा हरण्या 722 हा सर्जासोबत पाहताना दिसू शकतो. आपण जर पाहिलं तर गेल्या मैदानात हरण्या आणि सर्जा एकत्र पाहताना दिसले होते आणि एक तुफान स्पीड लागलं होतं या गाडीला. त्यामुळेच पुन्हा एकदा ही जोड आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकते, हरण्या आणि सर्जा. मित्रांनो, जर बकासुराने सर्जा पाहिले तर नक्कीच गोलाल दिसतील आणि हरण्या आणि सर्जाच्या गाडीत सुद्धा तुफान स्पीड लागतोय. वेगात शेवट पंचमी नक्कीच सर्जा. सर्जा नक्की कोणासोबत पाहताना दिसू शकतो? तर मित्रांनो, सर्वांनाच माहिती आहे की बिनजोडचा बेताज बादशाह आणि सर्जा हा पायरा 100% फिक्स झाला आहे. पण हा पायरा नक्की कधी पाहिजे? 16 तारखेच्या हिंदकेसरी मैदानात का 11 तारखेच्या? तर मित्रांनो, मथुरा आणि सर्जा हा जोड आपल्याला 16 तारखेला पाहताना पाहायला मिळणार. मग 11 तारखेला सर्जासोबत नक्की कोण दिसेल? तर सर्जासोबत 11 तारखेला आपल्याला स्वराज 855 पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, हा जोड माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच पळत असेल कदाचित. पण मित्रांनो, या जोडीला तुफान स्पीड लागेल आणि नक्कीच हा जोड गोलाला दिसू शकतो. हा जोड गोलाला दिसेल, तुफान स्पीड लागेल. तर सर्जाला 11 तारखेच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच 16 तारखेला प्रेक्षकांच्या मनातील त्रिकुट आपल्याला दिसणार आहे 16 तारखेला हिंदकेसरी मैदानात. ते म्हणजे विठ्ठल नाना गाडीवरती बसणार आहेत, मथुर, सर्जा आणि विठ्ठल नाना.